ठिपक्यांची रांगोळी मधील कलाकारांची महेश मस्कर यांनी रेखाटली 32वी अक्षर गणेशा कलाकृती. महेश मस्कर यांचा अक्षर गणेशा या नाविन्यपूर्ण उपक्रमाची चर्चा नेहमीच होत असते. सामाजिक क्षेत्रामधील, कला क्षेत्रामधील कलाकारांना त्यांच्या नावामधील अक्षर गणेशा भेट देत असतात. नेहमीच त्यांच्या अक्षर गणेशा कलाकृतीची मराठी कलाकारांना सुद्धा भुरळ पडत असते. सध्या स्टार प्रवाहावरील सर्वांची लाडकी मालिका ठिपक्यांची रांगोळी या मालिकेमध्ये आपली प्रमुख भूमिका साकारणारा शशांक म्हणजेच अभिनेता चेतन वडनेरे आणि प्रमुख भूमिका साकारणारी अप्पू म्हणजेच अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर यांना अक्षर गणेशा कलाकृतीची 32वी अक्षर गणेशा कलाकृती भेट दिली. चेतन आणि ज्ञानदा यांनी महेश मस्कर यांनी बनवलेल्या अक्षर गणेशा कलाकृतीचे खूप कौतुक केले आणि उपक्रमाला शुभेच्छा सुद्धा दिल्या. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.